CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात NSUI मार्फत शिष्यवृत्ती मिळावी यासाठी एक दिवसीय आंदोलन. लाडका भाऊ लाडकी बहीण लाडका विद्यार्थी कधी होणार? मागील वर्षाचे महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्ती अजूनही प्रलंबित आहे. याबाबत NSUI कडून NSUI प्रदेशाध्यक्ष अमीर शेख व माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेस आय पक्ष जळगाव अँड संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या उपस्थितीत प्रदेश सचिव NSUI Chetan Baviskar यांच्या नेतृत्वात NSUI कडून चोपडा तहसील कार्यालय येथे शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, जिंदाबाद जिंदाबाद, NSUI जिंदाबाद, लाडका भाऊ लाडकी बहीण लाडका विद्यार्थी कधी होणार अशा घोषणा देऊन निदर्शन करून निवेदन देण्यात आले. मागील विचार केला असता ज्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर शिष्यवृत्ती आलेली जरी असली तरी त्या विद्यार्थ्यांनाही शिष्यवृत्ती वेळेवर मिळत नाही. म्हणजेच तो शिक्षणासाठी लागणाऱ्या शुल्काअभावी विद्यार्थी शिक्षणापासून पुढच्या इयत्तेत किंवा पुढच्या शिक्षणापासून वंचित राहतो. मग त्या शिष्यवृत्तीचा विद्यार्थ्यांना फायदा होत नाही. याबाबत त्यांचा प्रश्न आपण सरकारापर्यंत पोहोचवावा व मागील वर्षाच्या सर्व स्थगित असलेल्या शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवावी व विद्यार्थ्यांचा समाधानी निर्णय घ्यावा. यावेळी NSUIचे घनश्याम पाटील, हर्षवर्धन पवार, कोमल भदाणे, कोमल पाटील, छाया चित्ते, आलमनूर पटेल, काजल सोनवणे, योगिता पाटील, मधुरा गाडी लोहार, गायत्री भोई, विशाल सिरसाट, हर्षल मराठे, कुणाल पारधी, विकास रोकडे, बोरसिंग बारेला, हर्षदा पाटील, प्रियंका पाटील, चेतन पाटील, हर्षदा रोकडे, स्वाती पाटील, सुषमा धनगर, रोशनी पाटील, कोमल पाटील, स्नेहल राजपुळे, राहुल पाटील, दीक्षा बाविस्कर, श्वेता वराडे, श्रद्धा मोरगावकर, रंगीत पवरा, प्रवीण करणकार, राजनंदनी कोळी, प्राची बोरशे, श्रावणी शिरसाट, आलमनूर पटेल, माधुरी पाटील, साही महाजन, आकाश आदी कार्यकर्ते उपस्थित होते. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, शिष्यवृत्ती आमच्या हक्काची. जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. शिष्यवृत्ती आमच्या हक्काची, शिष्यवृत्ती आमच्या हक्काची. लाडकी बहीण लाडका भाऊ, लाडका विद्यार्थी कधी होणार? लाडकी बहीण लाडका भाऊ. आवाज दो, आवाज दो. जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद, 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 भारत
हक हमारी आजादी, जान से प्यारी आजादी, गरीबी से आजादी, भुखमरी से आजादी, जातिवाद से आजादी, आतंकवाद से आजादी, हम लेकर रहेंगे आजादी, कुछ भी कर लो आजादी, हक हमारी आजादी, महिलाएं आगे आजादी, पुरुष भी बोला आजादी, मजदूर भी बोला आजादी, किसान भी बोला आजादी, तो मैं भी बोलूं आजादी, तो तुम भी बोलो आजादी, हक हमारी आजादी, हम नहीं रुकेंगे आजादी, हम नहीं झुकेंगे आजादी, कुछ भी कर लो आजादी, हम नहीं डरेंगे आजादी, हम नहीं डरेंगे आजादी, हम नहीं झुकेंगे आजादी, हम नहीं डरेंगे आजादी, महिलाएं आगे आजादी, पुरुष भी बोला आजादी, अरे छुआछूत से आजादी, तुम से।
भारत माता की जय, भारत माता की जय। लाडका बहीण लाडकी भाऊ, लाडकी बहीण लाडका भाऊ.
नमस्कार, मी चेतन बाविस्कर, प्रदेश सचिव NSUI विद्यार्थी काँग्रेस, महाराष्ट्र राज्य. आज आम्ही चोपडा येथे विद्यार्थी काँग्रेसतर्फे, NSUIतर्फे आज शिष्यवृत्ती जी अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांची प्रलंबित आहे, जी विद्यार्थ्यांच्या अकाउंटला डायरेक्ट खात्यावर जमा होते, ती अनेक वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे विद्यार्थ्याला पुढच्या शिक्षणासाठी जाण्यास अडचणी येतात व त्यांच्या पालकांना जो खर्च आहे तो खर्च मोठ्या प्रमाणात उचलावा लागतो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की गरीब विद्यार्थी हा शिक्षण घेऊ शकत नाही आहे. गरीब विद्यार्थ्याला शिक्षण भेटलं पाहिजे. ही शिष्यवृत्ती योजना आहे सरकारची, ती पूर्वीपासून चालत आलेली तशीच चालावी पुढे. आणि दुसरी गोष्ट अशी, ही शिष्यवृत्ती जर आमच्या खात्यावरती वेळेवर पडली तर विद्यार्थ्याला कसलीच गरज भासणार नाही भविष्यात. म्हणजेच आज तुम्ही लाडका भाऊ लाडकी बहीण योजना राबवतात, त्याच्यात तुमचं आपलं स्वागत आहे, परंतु लाडका विद्यार्थी झाला तर या गोष्टींची भविष्यात गरज भासणार नाही. धन्यवाद.